मार्गदर्शन आपल्याला लागलेलं आहे. नक्कीच सरांना या ठिकाणी बाहेर जायचं आहे, परंतु बाहेर जायचं आहे, पण नक्कीच सरांकडून एक शेवटचं विश्लेषण आपण या ठिकाणी घेणार आहोत.
लग्नाला जायचं.
सर, आपण उल्लेख केला होता की मालेगावला उपमुख्यमंत्रीपद आपल्याला अपेक्षित आहे.
निश्चितच, म्हणजे मालेगावला मंत्रिपद तसं नवीन नाही आहे. म्हणजे भाऊसाहेब हिऱ्यांपासून जर आपण बघितलं तर मालेगावला सातत्याने मंत्रिपद मिळालेलं आहे आणि ती मंत्रिपदाची जी धुरा होती किंवा त्या मंत्रिपदाचं जे काही सूत्र होतं ते दादासाहेब भुसांपर्यंत देखील कायम राहिलेलं आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये जर भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री बसणार असेल आणि एकनाथरावजी शिंदे स्वतः त्या मंत्रिमंडळात जर जाणार नसतील तर राजकारणात काहीही होऊ शकतं. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून देखील बसू शकतो आणि साधा असलेला आमदार देखील मुख्यमंत्री म्हणून येऊ शकतो.
+9 186 002 2006 3.
त्यामुळे राजकारणात काहीही होऊ शकतं. जर तरच्या शक्यतांनाच आपण धरून जातोय. जर एकनाथरावजी शिंदे अशा मंत्रिमंडळात जाणार नसतील उपमुख्यमंत्री किंवा साधा मंत्री म्हणून, तर मग उपमुख्यमंत्री म्हणून शिवसेनेच्या शिंदे गटाने कोणाला पुढे करायचं? तर मग निश्चितच संयमी असं सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व, अनुभवी असं नेतृत्व आणि त्याहीपेक्षा मोठं म्हणजे एकनाथराव शिंद्यांचा ज्यांच्यावरती विश्वास आहे असं नेतृत्व, असा आमदार म्हणून दादासाहेब भुसेंचा विचार होऊ शकतो असं मला वाटतं. आणि मी स्वतः मुंबईत त्या परिस्थितीचा अनुभव घेतलेला आहे.
बरोबर.
फक्त आपल्या भागाला जो शाप आहे की आपल्याकडे मुख्यमंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्रीपद यायला लागलं का नशीब हुलकावणी देतं.
हं, हं. हं. हं.
Sunil Beldar Nashik City.
ते अगदी पुष्पाताई हिऱ्यांपासून आपण बघतोय, भाऊसाहेब हिऱ्यांबद्दल तर झालेलंच होतं, बळीरामजी हिऱ्यांबद्दल ते झालं होतं.
बरोबर.
तसं दादासाहेबांच्या बाबतीत होऊ नये अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर यायला मिळालं याबद्दल विशेष असा आनंद व्यक्त करतो.
हं. हं.
एक दबावगट म्हणून मालेगावकर काम करत राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमच्या परवानगीनं तुमची रजा घेतो.
नक्कीच.
धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
नक्कीच सर, आपल्या अशा या गोड अशा मार्गदर्शनाने नक्कीच आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांना परिपूर्ण माहिती नक्कीच मिळालेली आहे. कारण की ज्या पद्धतीने आपण विश्लेषण लोकसभेला देखील केलेलं होतं आणि आता विधानसभेला देखील आपलं चांगलं मार्गदर्शन आमच्या सर्व प्रेक्षकांना लाभलं, त्याबद्दल देखील मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
लग्नाला जायचं का? इथंच बालाजीला परत यायचं असेल तर येऊन जाईल.
हो,
बालाजीला लग्न असेल. चला दाखवू.
नक्कीच. पालघर जिल्ह्याचे भाजपाचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा हे त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते.